पाहुणे, आमच्या मुलाला मुलगी पसंत आहे.
बापू, अजून काय विचारायचंय का?
तुमच्या गावात पाण्याची फार मोठी अडचण आहे असं ऐकलं होतं, खरं आहे का ते?
होय, खरं होतं, पण आता दिवस बदललेत. आमदार साहेबांच्या प्रयत्नामुळं कालव्यांना मुबलक प्रमाणात पाणी येतं.
होय होय, आमदार आशुतोष दादांनी 300 कोटींचा निधी मंजूर करून आणलाय. त्यातल्या 75 कोटीतून मतदारसंघातल्या चाऱ्या खोलीकरण, कालवे बांधणी, कालवे दुरुस्तीची कामे सुरू पण झाली आहेत. त्यात आमच्या गावाचा बी समावेश आहे. आणि आशुतोष दादा आमदार झाल्यापासून आवर्तन बी वेळेवर मिळायला लागले. पुढच्या 5 वर्षात दादा पश्चिमेकडचं पाणी गोदावरीच्या खोऱ्यात वळवतं की नाही बघा. मग आमचा भाग सुजलाम सुफलाम व्हायला कोणीही रोखू शकत नाही.
मग काहीच अडचण नाही. ठरलं तर मग चला, घ्या सुपारी फोडून.
आपल्या आशुतोष दादांना पुन्हा साथ देणं हीच आपली जबाबदारी.